नमस्कार. आजपासून आपण श्री निर्मलकुमार फडकुले यांनी लिहिलेलं संत तुकारामांचा जीवन विचार हे पुस्तक वाचायला घेतो आहोत. संत तुकारामांचा जीवन विचार हे प्राध्यापक डॉक्टर निर्मलकुमार फडकुले लिखित पुस्तक 1999 साली सुविद्य प्रकाशन यांनी प्रकाशित केलं. त्या पुस्तकाचे सर्वाधिकार लेखकांचे चिरंजीव आणि वारस श्री अजित फडकुले यांच्याकडे आहेत. त्यांनी ई साहित्य प्रतिष्ठानला त्यांचं ई पुस्तक बनवून विनामूल्य वितरित करण्याचे कायदेशीर अधिकार दिलेले आहेत. त्यानुसार आम्ही आमच्या वाचकांना हे पुस्तक विनामूल्य देत असून त्यांनी ते आपल्या ओळखीच्या वाचकात विनामूल्य वितरित करावं ही विनंती करीत आहोत. थोडं मनातलं. तुकयाची अभंगवाणी हे महाराष्ट्राचं अमूल्य असं वैचारिक धन आहे. सामान्यांपासून विद्वानांपर्यंत तुकारामांचे अभंग सर्वांनाच आकृष्ट करून घेतात. लोकमानसात इतका दृढपणे रुजलेला दुसरा संतकवी नाही असं म्हटल्यास त्यात अतिशयोक्ती नाही. तुकारामांच्या प्रत्येक अभंगात त्यांचा जीवनविषयक विचार प्रकट झाला आहे. प्रत्येक अभंगात त्यांचं व्यक्तित्व स्पष्टपणे उमटलं आहे. तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपुल्यासी. स्वसंवाद करणारे तुकोबा समाजाशीही सतत बोलत होते. लोकजीवन त्यांनी न्याहाळलं, भले बुरे अनुभव घेतले. आपल्या अनुभवांची कहाणी त्यांनी अभंगातून सांगितली आहे. ही कहाणी सांगतानाच हा तुकोबा नावाचा मेघ जनतेच्या मनोभूमीवर आपल्या विचाररूपी अमृतधारांची बरसात करत राहिला. तुकोबा केवळ संत आणि केवळ कवी नव्हते, ते जीवनाचा सूक्ष्म दृष्टीनं शोध घेणारे तत्त्वचिंतक होते. म्हणूनच त्यांनी आपल्या कवितातून जीवनविचार उत्कटतेने मांडला आहे. या समाजनिष्ठ संत कवीचं त्याच्या अभंगातून जे दर्शन होतं ते जितकं प्रसन्न तितकंच उद्बोधक आणि प्रेरक असतं. या पुस्तकात मी तुकोबांचे सुमारे 75 अभंग निवडून त्यावर माझ्या दृष्टिकोनातून भाष्य केलं आहे. संत काव्याकडे पाहण्याची माझी दृष्टी पारंपरिक स्वरूपाची नाही. मला भाविकही कोणी म्हणणार नाही. तुकोबांच्या जीवनाचा विचार मी प्रत्येक अभंगातून शोध घेण्याचा प्रयत्न केला. अभंगांचा अन्वय आणि अर्थ सांगणारं भाविकांच्या पठडीतलं हे पुस्तक नव्हे. आधारासाठी अभंग घेऊन त्यातील जीवनविचार विवरून सांगताना माझ्याही कल्पना आणि विचार या भाष्यात मिसळलेले आहेत. त्यामुळे विवेचनात त्रुटी आढळल्यास ती जबाबदारी माझी आहे हे वाचकांनी कृपया लक्षात घ्यावं. तुकोबांचे काही अभंग निवडून झाल्यावर मी सोलापूर आकाशवाणीच्या श्रोत्यांशी प्रत्येक सप्ताहात बोलावं ही कल्पना आकाशवाणीचे एक साहित्यप्रेमी अधिकारी श्री सुभाष तपासे यांनी माझ्यासमोर मांडली. प्रत्येक आठवड्यात एका अभंगावर भाष्य करायचं अशी त्यांची योजना होती.
डॉक्टर सौ माधवी रायते यांनी अभंग गायन करायचं आणि मी अभंगाच्या अनुषंगानं भाष्य करायचं, हा क्रम जवळजवळ वर्षभर चालला आहे. अनेक श्रोत्यांनी उत्स्फूर्तपणे हे भाष्य आवडल्याचं मला आणि आकाशवाणीला कळवलं. अखेर हे श्रेय तुकोबांचंच आहे. त्यांच्या गाथेचा मी वर्षानुवर्षे अभ्यास केला, तो एक काव्यरसिक या नात्याने. तुकयाची अभंगवाणी हा अक्षय असा आनंद डोहा आहे. या डोहात स्नान करण्याची संधी श्री तापसे यांनी मला दिली, याबद्दल मी त्यांचा आणि आकाशवाणीचा आभारी आहे. पण आकाशवाणीवरून केलेल्या भाषणात मी अधिक भर टाकली आहे. अभंगावरील विचार तोटक वाटू नये यासाठी प्रत्येक भाष्यात थोडीफार भर टाकावी लागली. सुविद्या प्रकाशनचे संचालक श्री बाबूराव मैंदगीकर यांनी मित्रभावानं पुस्तक प्रकाशनाची जबाबदारी स्वीकारली. ते संत साहित्याचे भक्त आहेत. श्री शिरीष घाटे यांनी आपल्या कलादृष्टीनं आकर्षक मुखपृष्ठ रेखाटलं. या दोन्ही मित्रांचा मी मनपूर्वक ऋणी आहे. ज्या संत तुकारामांनी मला लेखनाची प्रेरणा दिली त्यांच्या संतत्वाला आणि कवित्वाला माझं नम्र अभिवादन. श्री निर्मलकुमार फडकुले, सोलापूर. कन्या सासुराशी जाये, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये, बाळ हुरुहुरु पाहे, जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी. ज्ञानेश्वरांची ओवी आणि तुकारामांची अभंगवाणी लोकमानसात वर्षानुवर्ष नव्हे शतकानुशतकं इतकी खोलवर रुजली आहे की तिची चिकित्सा करणंसुद्धा कठीण व्हावं. तुकोबांच्या कोणत्याही अभंगात ते स्वतः आहेत. त्यांच्या आशा आकांक्षा, त्यांच्या भावना, त्यांचं सुखदुःख या अभंगातून व्यक्त होतं. तुकोबांची अभंगवाणी ही त्यांची आत्मकहाणी आहे. एक सर्वसाधारण माणूस आपल्या उत्कट भावबळावर अध्यात्माच्या उच्चतम पातळीवर कसा जातो याचं दर्शन त्यांच्या अभंगातून घडतं. कन्या सासुराशी जाये हा त्यांचा एक आर्त अभंग आहे. तुकोबाची भक्ती त्यांच्या साऱ्या जीवनाला व्यापून उरलेली होती. परमेश्वरी साक्षात्कारासाठी ते रात्रंदिवस तळमळत राहिले आहेत. एका आर्त विव्हल मनाचं खोल दुःख या अभंगातून प्रकट होतं. आता तुकोबा अशा अवस्थेला आलेले आहेत की विठ्ठलानं दर्शन दिल्याशिवाय त्यांना कधीच समाधान वाटणार नाही. भक्ताची एकमेव इच्छा ही असते की आपल्याला तो परमात्मा भेटावा, कलावंताच्या बोटाचा स्पर्श व्हावा. म्हणून ज्याप्रमाणे वीणेच्या तारा अंतर्बाह्य उत्सुक झालेल्या असतात त्याप्रमाणे तुकोबांच्या रक्ताचा प्रत्येक थेंब ईश्वर दर्शनासाठी व्याकुळ झाला आहे. ते विठ्ठलाची प्रार्थना करतात, हे विठ्ठला, केव्हा भेटणार आहेस? सासरी निघालेली कन्या पुन्हा पुन्हा आपल्या माहेराकडे व्याकुळ दृष्टीनं पाहते, तीच व्याकुळता मला वाटत आहे.
तुझ्या चिंतनानं माझं मन आणि जीवन भारून गेलं आहे. तुला डोळाभर पाहावं, तुला क्षेमालिंगन द्यावं यासाठी मी उत्कंठित झालो आहे. चुकलेलं मूल आपल्या आईला शोधण्यासाठी सैरभैर होतं. आई भेटत नाही असं पाहून ते निराश होऊन रडू लागतं. आईशिवाय त्याला काहीच सुचत नाही, कारण आपली माय हाच आपल्या जीवनाचा एकमेव आधार आहे हे त्याला समजलेलं असतं. त्यामुळे भांबावलेलं, धीर सुटलेलं ते मूल सगळीकडे हुरूहुरू पाहू लागतं. तशी माझी अवस्था झाली आहे. पाण्या वाचून तडफडणाऱ्या माशाप्रमाणे मी अत्यंत अस्वस्थ झालो आहे. माझी तळमळ विठ्ठला तुला दिसत नाही का? तुकोबांच्या या अभंगात त्यांच्या भक्तिमय अंतरंगाचं, त्यांच्या वेदनेचं जे तीव्र दर्शन घडतं ते या अभंगाचं खरं सामर्थ्य आहे. तुकोबांचे शब्द साधे आहेत, पण त्यामुळेच हे साधे शब्द सरळ जाऊन वाचकाच्या हृदयाला भेटतात, त्याच्या मनाला दंश करतात. हृदयाला भिडणारे परिणामकारक शब्द म्हणजे साहित्य. काव्य म्हणजे शब्दाचा खेळ नव्हे. काव्यात कवीच्या भावना झंकारून उठलेल्या आहेत आणि त्या आपली सुखदुःख सहजपणानं सांगत आहेत असं वाटलं पाहिजे. संत तुकोबा हे एकाच वेळी स्वतःशी, विठ्ठलाशी आणि वाचकांशी मोकळेपणाने बोलतात. सासरी जाणारी कन्या, चुकलेलं मूल आणि पाण्याविना तडफडणारी मासोळी या तीन अर्थपूर्ण प्रतिमा आपल्या अभंगात त्यांनी सहज गुंफल्या. त्यामुळे तुकोबांचं मानसिक दुःख परिणामकारक रीतीनं साकार होऊ शकलं. पुढे जाऊन मी म्हणतो की हे दुःख एकट्या तुकोबांचं राहत नाही, ते तुमचं, माझं आणि सर्वांचं होऊन जातं. आपल्या मनाची तार तुकारामांच्या मनाशी जुळते. भक्तीचा हा अभंग काव्यदृष्ट्या नितांत सुंदर आहे. साध्या सुलभ शब्दातून आपली दुःख भावना समूर्त करू शकणारा हा अभंग तुकोबांच्या मनस्थितीवर स्वच्छ प्रकाश टाकणारा आहे. ज्या विठ्ठलाचा ध्यास या भक्तानं घेतला आहे त्याची उराउरी भेट व्हावी, त्याची प्रत्यक्ष मूर्ती आपल्या नेत्रात साठवावी, साऱ्या गात्रांनी त्याला टिपून घ्यावं, यावर तर भक्ताला काही नको असतं. मोक्ष तुमचा देवा, तुम्ही दुर्लभ तो ठेवा, मज भक्तीची आवडी, तुका म्हणे भेटी, पुरे एकची शेवटी. हे सावळं परब्रह्म भेटलं की जीवन कृतार्थ झालं, दुसरी कसलीच इच्छा नाही. तुकोबांची भावस्पंदनं समूर्त करणारा हा अभंग काव्यदृष्ट्याही रमणीय आहे. कन्या सासुराशी जाये आपल्या डोळ्यात अश्रू उभे करू शकते. Our sweetest songs are those that tell us the saddest thought. हे वचन सार्थ वाटतं. अश्रूंनी भिजलेला हा अभंग मराठी काव्यात अभंग आहे, यात काय संशय. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, घरी घरी आठवण, मानी संतांचे वचन, नेले रात्रीचे ते अर्धे, बाळपण ते जरा व्याधे, तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मुडा.
संत म्हणजे केवळ देवाचं भजन करणारा एक भक्त असतो अशी कल्पना करणं चुकीचं आहे. संतांच्या हृदयात ईश्वरभक्ती असतेच, पण जीवनाची चिकित्सा करण्याची त्याची प्रवृत्ती असते. हे जग काय आहे, या जीवनाचा नेमका अर्थ काय असू शकेल इत्यादी गूढ प्रश्नांची ते आपल्या अनुभवाच्या संदर्भात साधक बाधक चर्चा करतात. तुकारामांनी जीवनविषयक प्रश्नाची खोल चर्चा आपल्या अभंगातून केली आहे. ते जीवनाचे आणि समाजाचे अभ्यासक होते. या तत्वचिंतक संतानं आपल्या अनुभवाचं सार स्पष्टपणे मांडलं आहे. तुकोबांच्या डोळ्यादेखत त्यांची पहिली पत्नी आणि मूल दुष्काळात मरण पावलं. वडील भाऊ परागंदा झाला. आई वडिलांचा वियोग झाला होता. एकेकाळी चांगली चालणारी दुकानदारी दुष्काळामुळे उद्ध्वस्त झाली होती. गावातली माणसं उपासमारीनं गांजून गेली होती. त्यांच्या जगण्यालाही अर्थ नव्हता आणि मरण्यालाही अर्थ नव्हता. तुकाराम उघड्या डोळ्यांनी मानवी दुःख दैन्याचं हे विचित्र स्वरूप पाहत होते. त्यांना स्वतःलाही आयुष्याबरोबर सतत झगडावं लागलं. यात त्यांना अनेक जखमा झाल्या. माणसाच्या आयुष्यातली ही प्रचंड उलथापालथ पाहिल्यानंतर त्यांनी आपल्या अभंगातून एक निष्कर्ष काढला. या जगात सुख जवा इतकं थोडं आहे, दुःख मात्र पर्वतासारखं प्रचंड आहे. यासाठी संतांचं वचन मान्य करून ते नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे असं ते म्हणतात. तुकोबा काही निराशावादी नव्हते, पण जवा इतकं सुख असतं आणि पर्वतप्राय दुःख असतं हा त्यांचा विचार सर्वमान्य होण्यासारखा आहे. विज्ञानशास्त्रातल्या शोधांनी अनेक सुखांची साधनं निर्माण केली. रेडिओ आला, TV आला, विमानं आली, घरं देखील एअर कंडिशन झाली, तरतरेची वस्त्र प्रावरणं तयार होऊ लागली, पायातल्या पादत्राणापासून शिरस्त्राणापर्यंत क्रांती झाली. पण म्हणून आम्ही सुखी आहोत, आता दुःख उरलं नाही असं मात्र कुणीच म्हणत नाही. उलट दुःख गणित श्रेणीत वाढली, नवनवीन रोग निर्माण झाले, प्रचंड मानसिक तणावाखाली माणूस राहू लागला. सुखसाधनं गोळा करूनही सुख, आनंद, उत्साह मनुष्य हरवून बसला. रात्रीच्या झोपेला देखील तो महाग झाला. तिजोरीत पैसा आहे, उंची दागदागिने आहेत, पण मनाला मात्र विवंचनांच्या शेकडो इंगड्या डसत आहेत. लोभ, क्षोभ, क्रोध आणि मोह या विकारांच्या कात्रीत सापडलेल्या जगाला सुख कुठून मिळणार? तुकोबांच्या या निष्कर्षात विदारक सत्य आहे, त्यात अतिशयोक्ती मुळीच नाही. आपल्या या अभंगात ते म्हणतात, 100 वर्षाच्या आयुष्यातला अर्धा भाग म्हणजे साऱ्या रात्री झोपेत जातात, बाळपणात काही वर्ष जातात, तारुण्याच्या मस्तीत थोडी जातात आणि उरलेली काही रोगात आणि म्हातारपणात संपून जातात. जन्ममृत्यूरूपी घाण्याला माणूस पुन्हा पुन्हा जुंपला जातो. आयुष्याचा हा हिशोब अगदी रोखठोकपणे तुकोबांनी मांडला आहे. या प्रकारच्या नीरस आणि निराश जीवनात आपल्या पदरात कितीसे सुख पडणार आहे? जवा इतकं सुख मिळवण्यासाठी दुःखाचे पहाड चढून जाण्यात कोणता शहाणपणा आहे, याचा विचार माणसानं गंभीरपणे केला पाहिजे. संत हा विचार स्थिर बुद्धीनं करतात. ते आशावादी नाहीत, निराशावादी नाहीत किंवा पलायनवादीही नाहीत.
ते सर्वार्थानं सत्यवादी आहेत. या सत्यशोधनातून त्यांना जे सापडलं ते समाज कल्याणासाठी त्यांनी सडेतोडपणानं सांगून टाकलं. कधीकधी तर जवा इतकंही सुख लाभत नाही, फुलाची पाकळीही पदरात पडत नाही, काटे मात्र नको तितके मिळतात. हे ध्यानात ठेवून संतांनी सांगितलेल्या वाटेनं मनुष्यानं चालत राहण्याचंच त्याचं खरं कल्याण समावलं आहे. तुकोबा विफलतेचा सूर आळवतात असा गैरसमज ह्या अभंगामुळे होण्याचा संभव आहे, पण ते वैफल्याचं समर्थन करत नाहीत. आयुष्याचं कठोर दर्शन त्यांना घडवायचं आहे. दुःखावर मात करण्यासाठी मनुष्यानं आपली कर्तव्य पार पाडावीत आणि मग मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण असा आशाप्रेरक संदेश ते आपल्या काव्यातून देतात. आलिया भोगासी असावे सादर असं म्हणणारा हा संतकवी जीवनाचा चिंतक असून त्याचं सम्यक स्वरूप स्पष्ट करत आहे. सुख राई एवढं, दुःख मात्र पर्वता एवढं या विधानाशी आपण सहमत आहोत. ही साऱ्यांचीच अनुभवकथा आहे. नको नको मना गुंतू माया जळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना राजा देशीचा चौधरी, आणिक सोहरी भली भली. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचुनिया. माणूस मायापोशाच्या जाळ्यामध्ये कळत नकळत गुरफटून जातो. मायेचं हे जाळं फसवं असलं तरी अत्यंत आकर्षक असतं. त्यामुळंच माणसाचं मन तिकडे ओढ घेत असतं. काही वेळा अज्ञानानं मनुष्य त्यात पुरता गुंतून पडतो, पण काही प्रसंगी समजत असूनही तो स्वतःहून मायाजाळात अडकून बसतो. अल्पकाळ त्याला त्यात आनंद वाटतो, पण नंतर मात्र पश्चाताप करण्याशिवाय हातात काहीच उरत नाही. सर्वच साधुसंतांनी क्रोध, मान, माया, लोभ आणि मोह यांच्यापासून विवेकानं आपण अलिप्त राहिलं पाहिजे असं पुन्हा पुन्हा सांगितलं आहे. पण मोहाचे पाश चिवट असतात, मायेचं जाळं अतूट असतं. याचा अनुभव श्रेष्ठ व्यक्तींना देखील आलेला आहे. तिथं सामान्य मनुष्य अगदी सहजपणानं या जाळ्यात फसला तर त्यात कसलं आश्चर्य. सोन्याचं हरिण असू शकत नाही हे रामचंद्रासारख्या प्रज्ञावंताला कळलेलं नव्हतं का? ही माया आहे, हा केवळ आभास आहे, ही वंचना आहे हे त्या महापुरुषाला कळलं होतं. पण सीतेचा हट्ट आणि नाही म्हटलं तरी कांचन मृगाचा मोह यांचा प्रतिकार रामाला करता आला नाही. तो धनुष्यबाण घेऊन त्या हरिणाच्या पाठीमागे धावत गेला. द्यूत खेळण्याचा मोह युधिष्ठिराला आवरला नाही. आपली फसवणूक केली जात आहे हे त्याला कळत होतं, पण मनात ईर्ष्या होती. मायेचं जाळं असंच साऱ्यांना खेचून घेतं. नंतर मात्र काहीही उपाय चालत नाही. म्हणून तुकोबासारखा सत्पुरुष नको नको मना गुंतू माया जळी असं आपल्याही मनाला आणि साऱ्या माणसांना कळकळून सांगत आहे. काळाची उडी केव्हा पडेल हे सांगता येत नाही. त्यावेळी आपल्याला आईबाप वाचवू शकत नाहीत. सत्ताधारी राजाही अशा वेळी दुबळा ठरतो. आप्त, नातलग, मित्र कोणीही आपल्याला काळाच्या पंजातून सोडवू शकत नाही. सोडवण्याची शक्ती एकट्या परमेश्वरापाशी आहे. संत तुकोबांच्या वचनात संपूर्णपणानं सत्य भरलेलं आहे.
मोहमायेच्या पाशात फसलेल्या माणसाला थोडा वेळ सुखाचा आभास होऊ शकेल, कारण त्याची इंद्रिय त्याला आभासात्मक सुखात गुंतवून ठेवतात. त्याचा परिणाम असा होतो की जीवनातल्या श्रेष्ठ मूल्यांचा त्याला संपूर्णपणे विसर पडतो. तो स्वतःची मोहजालातून सुटका करून घेण्यासाठी कसलाही प्रयत्न करत नाही. चिखलात रुतलेला प्राणी अधिकाधिक खोल बुडत जातो, तशीच त्याची अवस्था होते. या स्थितीत कोणत्याही क्षणी मरणाचा हल्ला होतो. या मरणाच्या वेगवान लाटेबरोबर वाहत चाललेल्या माणसाला कोणतीही शक्ती वाचवू शकत नाही. हे लक्षात घेऊन मुळातच मोहमायेचे पाश आपल्याभोवती बांधले जाऊ नयेत यासाठी मनुष्यानं सदैव सावध असावं, जागृत असावं. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. जो मनावर अंकुश ठेवतो, जो आपल्या वासना विकारांना विवेकाच्या ताब्यात ठेवतो, जो मोह आणि माया यांना प्रतिकार करत राहतो, त्याला प्रत्येक दिवस नवीन जागृतीचा, प्रगतीचा, मानसिक शांतीचा आणि आनंदाचा दिसू शकतो. यासाठी संयमाचा संदेश तुकारामांनी आपल्याला दिलेला आहे. मायाजाळात गुंतलेल्या कैक व्यक्तींची कशी सरसेहोलपट होत आहे हे दररोज वृत्तपत्रातून वाचायला मिळतं. म्हणूनच तुकोबांच्या शब्दात आपले सूर मिसळून आपणही म्हणू, नको नको मना गुंतू मायाजळी. मायेचे असंख्य प्रकार आहेत, मोहाची अनंत रूप आहेत. आपलं जीवन मयेसभेसारखं फसवं असतं, जपून पाय टाकला पाहिजे. माया म्हणजे वंचना. वंचनेच्या पाशात अडकू नये म्हणून सतत आपल्या मनाचा शोध घेतला पाहिजे, कारण मनासारखं चंचल आणि अनेकरंगी दुसरं काय आहे. पण मन माणसाला नको तिथं नको त्या वाटेनं खेचून नेतं. सर्वनाशाकडं माणूस ओढला जातो. मना सज्जना भक्तिपंथेची जावे हे समर्थवचन सार्थ आहे. मानसिक सौंदर्य हेच खरं सौंदर्य असतं. मनाला मलिन करणाऱ्या अनेक विचारांपासून अलिप्त राहावं हा तुकोबांचा संदेश मानला पाहिजे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरुनिया. चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सवे माझा. बोलो आता बरळ करीसी ते नीट, नेली लाज धीट केलो देवा. अवघे जन मज झाले लोकपाळ, सोयी रे सकळ प्राण सखे. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझं सुख अंतर्भाई. आपल्याला या जीवनात सर्वस्वी आधार जर कोणाचा असेल तर तो केवळ परमेश्वराचा आहे. आपल्या भक्ताची चिंता तोच वाहतो. जिथं जावं तिथं तोच संगतीला असतो. जे जे आपण करतो ते सारं कार्य पार पाडण्यासाठी तो सहाय्यभूत होतो. संत तुकोबांचा देवाच्या ठाई असा अभंग विश्वास आहे. आपल्या साऱ्या जीविताचं नियमन देवच करत असतो ही तुकोबांची भूमिका आहे नव्हे, तो त्यांचा अनुभव आहे.
आपल्या प्रत्येक श्वास निश्वासाच्या मागे ईश्वर आहे. ईश्वर केवळ आपल्या बाह्य जीवनाचं नव्हे तर आपल्या आंतरिक जीवनाचं, आपल्या शक्तीचं, बुद्धीचं, सुखदुःखाचं नियमन आणि नियंत्रण करत आहे. ही भक्ताची भावना असते. भक्तीचं हे उदात्त आणि उत्कट रूप आहे. आपण जावं तिकडे आपल्या साथीला परमेश्वर आहे ही जाणीव असल्यावर माणसाच्या हातून अनैतिक किंवा अभद्र असं काही घडणंच शक्य नाही. भक्त जणू देवाच्या दृष्टीने पाहतो. प्रत्येक पाऊल टाकताना देव भक्ताचा हात धरून त्याला वात्सल्यानं चालवतो. भक्ताचा सारा भार त्या परमदयाळू परमात्म्यानं स्वीकारलेला असतो. ही भक्ताची अनुभूती खरोखर त्याच्यात विलक्षण आत्मविश्वास निर्माण करू शकते. तुकोबांनी माझा सर्व भार तू घेतलास असं त्या ईश्वराला म्हटलं, याचा अर्थ ईश्वरी शक्ती आपल्या पाठीशी उभी आहे. आता आपण निशंक निर्भय होऊन वाट चालत राहिलं पाहिजे. दैवी शक्तीनंच जिथं मदतीसाठी आपला हात धरला आहे तिथं वाट चुकणंच शक्य नाही. परमार्थाच्या मार्गानं जात असताना इतका समर्थ आधार मिळणं ही भक्ताच्या दृष्टीनं महान भाग्याची घटना आहे. तुकोबा म्हणतात, हे परमेश्वरा, हे जीवाच्या जीवना, हे त्रैलोक्याच्या संचालका, तूच आमच्याबरोबर राहून आमचा योगक्षेम चालवतोस. माझ्या तोंडून काही चुकीचे शब्द निघाले, मी काही बरळत राहिलो तर तूच त्या शब्दांना नीटनेटकेपणा देतोस. माझं कवित्वही तुझीच कृपा आहे. सारं जग मला प्राणसख्याप्रमाणे वाटत आहे. तुझ्या सान्निध्याच्या अंतर्बाह्य सुखानं मी कृतार्थ झालो आहे, सर्वार्थानं सुखी बनलो आहे. तुकोबाच्या या अभंगातून त्यांच्या दृढ भक्तीबरोबरच दृढ अशा आत्मप्रत्ययाचंही दर्शन घडतं. जावं तिथं, पाहावं तिथं, ऐकावं तिथं परमेश्वराचं रूप, त्याचा प्रेमळ स्पर्श, त्याचा आश्वासक असा धीर देणारा आवाज आणि सर्वत्र जाणवणारं त्याचं व्यक्तिमत्व जेव्हा भक्त अनुभवतो तेव्हा भक्त आणि परमेश्वर जणू परस्परात मिसळून गेलेले असतात. तिथं मग द्वैत उरत नाही. सर्वश्रेष्ठ भक्तांना हा साक्षात्कारी सुखानुभव आलेला आहे. नामदेवाशी देव बोलत होता. एकनाथांच्या घरात तो काम करत होता. चोखामेळ्याच्या झोपडीत त्याला तो दिसत होता. जनाबाईच्या बरोबर तो दळण काढण्यात मग्न होता. असं जे म्हटलं जातं ते परमार्थानं घ्यायचं असतं. वरवरच्या वाच्यार्थानं ही विधानं तपासायची नसतात. मातेच्या अंतःकरणात सदैव तिच्या तान्हुल्याचं वास्तव्य असतं. त्याप्रमाणे भक्ताच्या हृदयात तो परमेश्वर घर करून बसलेला असतो. भक्तानं आपल्या जीवनाचं सारं स्वामित्व परमात्म्यावर सोपवलेलं असतं. ही समर्पणशीलता आहे. पतिव्रता ज्याप्रमाणे पतीच्या सुखदुःखात बुडून पतिमय झालेली असते त्याप्रमाणे तुकोबासारखा भक्त विठ्ठलरूप झालेला आहे. आणि म्हणूनच हा महान संत म्हणतो, तू माझ्या सुखदुःखात, जागृतीत आणि स्वप्नात सर्व अवस्थात माझ्याबरोबर आहेस. परमेश्वर आपल्याबरोबर आहे यासारखं जीवनात दुसरं सुख कोणतं आहे?
परमेश्वर स्वरूपाची ठिणगी प्रत्येकाच्याच अंतःकरणात असते. तिच्या अस्तित्वाची जाणीव होण्यासाठी मन मात्र जागरूक असावं लागतं. आपल्या तनामनात ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे याचं भान आलं की मनुष्य आत्मविश्वासानं चालू लागतो. अखेर मनुष्य हे देवाचं रूप नव्हे काय? आपल्या अणुरेणूत ईश्वरी चैतन्य सामावलेलं आहे ही भावना भक्ताला प्रोत्साहित करणारी असते. श्रीकृष्णानं अर्जुनाला म्हटलं होतं, माम अनुस्वर युध्यच, माझं स्मरण कर आणि युद्ध करायला लाग. याचा अर्थ मी तुझ्याबरोबर आहे. जिथं जिथं तू जाशील तिथं तिथं मी तुझा सांगाती आहे. तुझ्या जीवनशक्तीच्या मुळाशी मीच आहे. याच अभिप्रायानं तुकोबांनी हा अभंग लिहिला आहे. साऱ्याचा विरोध पत्करून देखील संत कधीकधी वेगळी वाट शोधतात, तेव्हा त्यांना याच ईश्वरी शक्तीचा आधार मिळतो. आज इथेच थांबवू. हरिओम तत्सत.